राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज हा व्हिडिओ खूप विषय वेगळा होणार आहे. वेगळा ह्याच्यासाठी मी बोलतोय की आत्ता जस्ट एक व्हिडिओ बघत होतो, तर देवेंद्र आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा व्हिडिओ विधान परिषदेच्या विधान भवनातला कुठला तरी व्हिडिओ होता तो, की जिथे नाना पटोले बोलतात की तुम्हीच त्याला मोठं केलं, तुम्हीच त्याला पाठिंबा दिला. तर त्याच्यानंतर लगेच एकनाथ शिंदे हसून बोलतात की मी वाट बघतो, माझ्या आवाक्याच्या बाहेर गेले की मी त्याचा कार्यक्रम करतो, माझ्या टप्प्यात आले की मी त्याचा कार्यक्रम करतो, असं सांगण्याचा उद्देश आहे माझा तुम्हाला. तर ही जी शब्द आहेत, माझ्या टप्प्यात आले की मी त्याचा कार्यक्रम करतो हे वगैरे, तर हल्ली ना बहुतांश नेत्यांच्या तोंडातून ही गोष्ट ऐकायला मिळते, पाहायला मिळते. तर ह्याची सुरुवात कुठून झाली तुम्हाला सांगतो. राष्ट्रवादीचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष आहेत आमदार आणि माजी मंत्री जयंत पाटील. तर हे सांगलीमध्ये असताना एका सभेमध्ये ते बोललेले की माझ्या टप्प्यात आले की मी त्याचा कार्यक्रम करतो. ठीक आहे, तर हे आता सर्रास नेत्यांच्या मनामध्ये आणि तोंडामध्ये ही गोष्ट आहे. पाठीमागे मी निलेश राणे का नितेश राणे यांच्याही तोंडातून ही गोष्ट ऐकली होती. तर मला एकच सांगणं आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडे सत्ता आहे किंवा आम्ही आमदार आहोत किंवा आम्ही विरोधी पक्ष नेते आहोत किंवा आम्ही मोठे नेते आहोत, आमच्या पाठीमागे समाज आहे वगैरे हे सगळं, आणि जर ह्या आविर्भावात जगून तर मला असं वाटत असेल की माझ्या टप्प्यात आलं की मी ह्याचा कार्यक्रम करेल, मी त्याचा कार्यक्रम करेल, खरं तर मला सांगायचं हे आहे की जर तुमच्या टप्प्यात सेवा करण्याची जर चान्स आलाय, सेवा करण्याची जर वेळ आले, तर तुम्ही त्या चान्स म्हणजे वेळ आले त्या वेळेचा जर चांगला फायदा घेतला आणि वेळेचं जर चांगलं काम जनतेसाठी केलं तर जनतासुद्धा तुम्हाला सपोर्ट करेल. पण जर तुम्हाला जर ह्या घमेंडमध्ये जगायचं असेल की माझ्या टप्प्यात आले की मी त्याचा कार्यक्रम करणार कारण माझ्या हातात आज सत्ता आहे किंवा मी आज विरोधी पक्षनेता आहे, ही गोष्ट सर्व नेत्यांसाठी लागू होते. तर तुम्ही ही गोष्ट विसरू नका. तुम्ही देखील दर पाच वर्षांनी जनतेच्या टप्प्यात येता, दर पाच वर्षांनी जनतेच्या टप्प्यात तुम्ही देखील येता आणि हे जे वर्ष आहे ते तुम्ही जनतेच्या टप्प्यातलं वर्ष आहे. त्यामुळे जर तुम्ही जर घमेंडमध्ये जगत असाल ना, घमेंडमध्ये, तर ह्या वेळेला सुद्धा तुमचा टप्प्यात कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही जनता. त्यामुळे ह्या ॲटिट्यूडमध्ये ह्या घमंडीमध्ये जगू नका. सत्तेमध्ये येता याचा अर्थ तुमच्या बापाचं राज्य होत नाही आहे कोणाच्याही, किंवा जर विरोधी पक्ष नेता जरी असेल तोही सत्तेमध्ये येतो कधी ना कधी. हे सर्व नेत्यांसाठी, कुठल्या एका नेत्यासाठी नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा सेवा करायची वेळ भेटते तेव्हा तुम्ही जनतेची सेवा करा, जनतेचं कामं करत राहा आणि ह्या देशाला, ह्या महाराष्ट्राला कसं वरती घेऊन जाता येईल ते करत राहा. महाराष्ट्राचा यू पी बिहार होऊ देऊ नका. सत्तेतील आणि विरोधी पक्षातील सगळ्या नेत्यांना माझं हे सांगणं आहे. आणि तुम्ही ह्या घमेंटमध्ये अजिबात जगू नका की मी आज सत्तेमध्ये किंवा मी आज विरोधी पक्ष नेता, माझ्या पाठीमागे पोलीस यंत्रणा सगळी फिरते किंवा माझ्या माग माझ्या मागे मागे पुढे लाल दिवेच्या गाड्या फिरतात, ते ह्या घमंडीमध्ये जगू नका. कारण जनतेच्या तुम्ही ह्या वर्षाच्या टप्प्यामध्ये आहात आणि जनतेच्या जर टप्प्यात गेला तर जनता भयानक लेवलला तुमचा कार्यक्रम करू शकते. ह्या गोष्टीची तुम्हाला जाणीव ठेवा आणि तुम्ही जनतेची कामं करा. एवढंच मला तुम्हाला ह्या व्हिडिओ व्हिडिओमधून सांगणं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येक सर्व जनमतांपर्यंत, सामान्य माणसांपर्यंत शेअर करा, कारण इलेक्शन येणार आहे आणि इलेक्शनमध्ये जर कुठला घमे अजून पण जर कुठल्या नेत्याची घमंड आणि मात जिरत नसेल तर त्याचा कार्यक्रम ही जनता शंभर टक्के येणाऱ्या टप्प्यामध्ये करणार आहे निवडणुकीच्या. त्यामुळं हा व्हिडिओ लक्षात ठेवा, सर्व नेते आपल्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचवा. जय शिवराय, जय मल्हार.